आपण बघत आहात न्यूज मराठी ताजा खबर, जगाच्या एक पाऊल पुढे. 31 ऑगस्ट 2024ला होमगार्ड परेड ग्राउंड, साकोली येथे भव्य दहीहंडी स्पर्धेचे आयोजन.
नमस्कार, मी प्रकाश बाळबुधे, भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्ष आणि प्रकाश बाळबुधे मित्र परिवारातर्फे आम्ही साकोली येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा दहीहंडीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. उद्या 31 तारखेला संध्याकाळी 4 वाजता परेड ग्राउंडला. सर्व भाविकांना, गोविंदांना विनंती आहे की या दहीहंडीच्या समारंभाला मोठ्या संख्येने उपस्थित राहून याचा आनंद घ्यावा. हा दहीहंडीचा कार्यक्रम यावर्षीचा आगळा वेगळा होणार आहे. मोठ्या प्रमाणात आम्ही बक्षीस ठेवलेले आहेत. पहिला प्राईस 51,000, दुसरं 31,000, तिसरं 21,000 आणि या विधानसभेतील लाडक्या बहिणींसाठी सुद्धा आम्ही एक विशेष प्राईज ठेवलेला आहे 11,000चा. तरी मी सर्वांना विनंती करतो, या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने हजर राहावं आणि या पर्वावर सगळ्यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.